नमस्कार, कुकिंग स्पेशल 112 मध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईज. तर आज आपण पालक आणि मेथीचा एकदम मऊ लुसलुशीत असा पराठा बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. गाईज, पराठा बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला इथे गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी उकळवण्यासाठी ठेवायचं आहे. इथे मी साधारण पाण्यामध्ये 1 चमचा मीठ आणि 2 चमचे साखरेचा वापर करणार आहे. साखरेमुळे पालकाचा जो कलर आहे तो हिरवा राहण्यास मदत होते. इथे साधारण एक मोठी जुडी मी पालकाची घेतलेली आहे. याला आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे आणि जसं आपले पाणी उकळलं त्यामध्ये आपल्याला पालकाची पाने ॲड करायची आहेत आणि फक्त साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला पालक जो आहे तो इथे फुल फ्लेमवरती शिजवून घ्यायचा आहे. पालक आपला शिजतोय तोपर्यंत मी इथे एका साईडला मेथी घेतलेली आहे. इथे साधारण एक मोठी वाटी मी मेथी घेतलेली आहे. मेथी जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही याला स्किप देखील करू शकता आणि जर मेथीचा वापर करत असाल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मेथी बारीक अशी कट करून घ्यायची. पालक शिजला की त्याला एका पातेल्यामध्ये किंवा एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं हलकंसं याला थंड करून घ्यायचं आहे. हलकंसे थंड झाले की ते मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये जे शिजवलेला पालक होता तो आपण ॲड करून घेऊयात आणि आता आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता इथे मी एका परातीमध्ये साधारण 2 चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा बेसनाचं पीठ ॲड करायचं आहे, अर्धा चमचा यामध्ये गव्हाचं पीठ मी ॲड केलेलं आहे. आता जे काही मसाले आहेत नॉर्मल ते आपण यामध्ये ॲड करून घेऊयात. लाल मिरची पावडर, हळद आणि इथे ओवा घेतला आहे तो हातावरती क्रश करून टाकून घ्यायचा आहे. 1 चमचा मीठ टाकून घेऊयात. मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवा. 1 मोठा चमचा तीळ घेतले ते ॲड करूयात. छोटा चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि जी मेथी आपण कट करून घेतली होती ती देखील आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. आता हे जे सर्व मसाले आहेत ते व्यवस्थित एकदा पिठामध्ये मिक्स करून घेऊयात आणि ही जी काही मेथीची पानं आहे ती देखील आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि पालकाची प्युरी देखील यामध्ये ॲड करून आपल्याला पीठ इथे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण पालकाच्या प्युरीमध्ये पिठाला मळण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते आपल्याला या पिठामध्ये ॲड करायचं आहे आणि पिठाचा डो बनवून घ्यायचा आहे. हा जो डो आहे तो खूप जास्त घट्ट, खूप जास्त पातळ असं करायचं नाही आहे. मीडियम कन्सिस्टन्सीचा आपण करणार आहोत, जेणेकरून आपल्याला जे पराठे आहेत ते व्यवस्थित असे लाटता येतील. पीठ मी इथे आता व्यवस्थित असं मळून घेते. गाईज, पीठ आपले इथे मळून तयार झालेलं आहे, बघू शकता. खूप जास्त घट्ट, खूप जास्त पातळ करायचं नाही. ज्या पद्धतीने आपण पोळीची कणिक मळतो त्या पद्धतीनेच मळायची आहे. आता 1 चमचा तेल टाकून याला परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता पीठ आपले इथे मळून तयार झालेलं आहे. आता याचे पराठे कसे बनवायचे ते देखील बघून घेऊयात. इथे साईडला मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
आणि याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता पराठा तुम्हाला हवा त्या पद्धतीने तुम्ही लाटू शकता, व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने देखील तुम्ही बनवू शकता. जर तुम्हाला इथे मी इथे साधारण ज्वारीचं, गव्हाचं पीठ आणि बेसनाचं पीठ ॲड केलेलं आहे. फक्त गव्हाच्या पिठाचे बनवायचे असतील तर तसे देखील तुम्ही ट्राय करू शकता. आता आपण याला व्यवस्थित लाटून घेऊयात आणि बघू शकता काही साईडने जे आहे ते क्रॅक गेलेले आहेत. तिथे मी एक प्लेट घेतली, प्लेटने जो पराठा आहे तो मी असा कट करून घेते आहे आणि याला कट करून घ्यायचे आणि आपण याला आता तव्यावरती भाजून घेणार आहोत. फुल फ्लेमवरती आपण हा जो काय पराठा आहे तो व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. त्याआधी तव्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं. नॉनस्टिकचा तवा असेल तर तेलाने ग्रीस करायची अजिबात गरज नाही, तसंच तुम्ही याला भाजून घेऊ शकता. पराठा भाजल्यानंतर त्याला पलटवून घेऊयात आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेलाने मी याला ग्रीस करून घेते. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तेलाच्या ऐवजी तुपाचा देखील तुम्ही इथे वापर जो आहे तो करू शकता. आणि गाईज बघू शकता एकदम मस्त मऊ लुसलुशीत असा आपला पालक आणि मेथीचा पराठा बनवून तयार झालेला आहे. बनवायला अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि हा खूप हेल्दी असा पराठा आहे. नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी देखील तुम्ही हा पराठा बनवू शकता. तर या पद्धतीने बाकीचे पराठे मी बनवून घेतलेले आहेत आणि गाईज बघू शकता तुम्ही याला दह्यासोबत किंवा सॉससोबत कशासोबतही सर्व करू शकता. सो गाईज ह्या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटूयात अशाच नवीन नवीन हटके रेसिपीसोबत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.